शेतकऱ्यांसाठी ठळक बातमी व शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली. धानाचा बोनस होणार खात्यावरती जमा. हेक्टरी 20,000 रुपयांची रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार असल्यामुळे धान उत्पादक शेतकऱ्यांना आता चांगलाच दिलासा. शेतकरी कर्जमाफीसाठी 2 ऑक्टोबरची राज्य सरकारला डेडलाईन. बच्चू कडू यांच्या मागण्यांची सरकारकडून गंभीर दखल पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारला 2 ऑक्टोबरची डेडलाईन. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती आतापर्यंत पीक विम्याची रक्कम जमा झाली असून अजून उर्वरित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या देखील बँक खात्यावरती लवकरच पीक विम्याची रक्कम अदा करण्यामध्ये येणार असल्याची माहिती आता समोर येत आहे. कारण की आता राज्यातील शेतकऱ्यांकडून वारंवार पीक विम्याची चौकशी करण्यामध्ये येत होती. पीक विमा कधी मिळणार असा देखील प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता. त्यातच आता शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने अतिशय महत्त्वाची घोषणा केली असून आता डीबीटीच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता खरीप हंगामाच्या तोंडावरती शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. आता राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. सोबतच तुमच्या जिल्ह्यामध्ये पीक विमा कधीपर्यंत जमा होणार आहे, सविस्तर अपडेट पुढे पाहणार आहोत. व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पालकमंत्री भेटल्यात बच्चू कडू यांना वेगळं भेटण्याचं काहीच कारण नाही, पंकजा मुंडे यांनी भूमिका केली स्पष्ट. राज्य सरकार शेतकऱ्यांच्या सदैव पाठीशी, पंकजा मुंडे यांचे प्रतिपादन. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी. बियाणे खरेदीमध्ये सतर्कता बाळगा, शेतकऱ्यांना कृषी विभागाचे आवाहन. बाजारामध्ये बोगसगिरीचे प्रमाण वाढत असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांनी बियाणे खरेदी करताना दक्षता घ्यावी, असे कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. खरीप पेरणीसाठी शेतकऱ्यांना पूर्णाकडून मिळाला दिलासा. ऊसाच्या वाढीव हप्त्यापोटी 9 कोटी 98 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वर्ग. वसमत येथील शेतकऱ्यांना दिलासा. खरीप पीक कर्ज वाटपातील बँकांची उदासीनता शेतकऱ्यांच्या मुळावर. लोकप्रतिनिधींनी कितीही ओरडून सांगितले तरीही राष्ट्रीयकृत बँकांना पडत नाही फरक, शेतकऱ्यांमध्ये नाराजी. एकही शेतकरी शासनाच्या नुकसान भरपाईपासून वंचित राहणार नाही, आमदार संतोष बांगर यांची ग्वाही. नुकसानग्रस्त भागामध्ये पाहणी, शेतकऱ्यांना दिलासा. मान्सून पुन्हा सुसाट, मराठवाडा, खानदेशासह मध्य महाराष्ट्र व्यापला. उद्यापर्यंत संपूर्ण विदर्भही काबीज करणार, हवामान खात्याचा अंदाज.
बोनसने दिलासा, पण चुकाऱ्यांचे काय? शेतकऱ्यांची कोंडी कायम, धान खरेदीला उद्दिष्टाचे ग्रहण, बोनस जमा होत असले तरी चुकाऱ्यांचे काय, असा प्रश्न. तुरीला हमीभावापेक्षा कमी दर, शेतकरी संकटामध्ये. खामगाव बाजार समितीमध्ये प्रति क्विंटल 6350 रुपये प्रति क्विंटलचा दर. शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन सरकारने दिले होते, मात्र आता समित्या स्थापन करून वेळ काढूपणा केला जात आहे. शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यासाठी समिती नाही, नियत पाहिजे. राज्यातील शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी करण्याची माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांची मागणी. 17,761 शेतकऱ्यांना मिळणार 4.5 कोटी रुपयांची नुकसान भरपाई. शेतकऱ्यांना आता मिळणार चांगलाच दिलासा. पंतप्रधान खरीप पीक विमा अंतर्गत सन 2024साठी चाळीसगाव तालुक्यातील 17,761 शेतकऱ्यांना 4 कोटी 58 लाख रुपयांची रक्कम राज्य सरकारने मंजूर केली असून ही रक्कम आता शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून हस्तांतरित करण्यामध्ये येणार असल्यामुळे आता खरीप हंगामाच्या तोंडावरती चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. पीक विमा कधी मिळणार असा देखील प्रश्न शेतकऱ्यांमधून उपस्थित केला जात होता. मात्र अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता चाळीसगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळणार आहे. सोबतच शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्याची अपडेट आपण पुढे पाहणार आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. वादळी वाऱ्याचा तडाखा, जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या सौर पॅनलचे नुकसान. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेला झटका. पावसाळ्याच्या सुरुवातीला शेतकऱ्यांवर संकट. वाशिम जिल्ह्यातील चित्र पाहायला मिळत आहे. वादळी वाऱ्याच्या तडाख्यामुळे वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून आता अनेक शेतकऱ्यांच्या सौर पॅनलचे मोठे नुकसान झाले असल्यामुळे आता नुकसान भरपाई देण्याची शेतकऱ्यांची मागणी पाहायला मिळत आहे. वादळी वाऱ्यामुळे मोठे नुकसान. कर्जमाफीचा मुद्दा ऐरणीवर. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सरकारला हवा आहे वेळ, एकनाथ शिंदे यांचे प्रतिपादन पाहायला मिळत आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी राज्य सरकारला थोडा वेळ आहे, असे प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी केले असून शेतकऱ्यांना आता कर्जमाफीची प्रतीक्षा. शेतकरी शासकीय बी बियाणा अनुदानापासून वंचित राहत असल्याचे चित्र. शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे देखील आव्हान. महाडीबीटी पोर्टलवरती बियाणांच्या लाभासाठी शेतकऱ्यांना अर्ज करण्याचे आव्हान. बच्चू कडू यांच्या उपोषणामधून शेतकऱ्यांना नेमकं काय मिळालं? माघार घेण्याचं कारण अद्यापही सामान्यांना कळलं नाही. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन केलेलं होतं. त्यानुसार आता राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी राज्य सरकार समिती स्थापन करणार आहे, अशी माहिती आता समोर येत आहे. नुकसानीपोटी 179 कोटी रुपयांचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. सध्या तरी आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. अजून बऱ्याच जिल्ह्यांची यादी आपण पुढे पाहणार आहोत, त्याकरिता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सोबतच तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा. सध्या तरी आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर खरीप हंगाम 2024 यामध्ये राज्यातील शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले होते, याकरिता राज्य सरकारने हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी 179 कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर केला होता. त्यानुसार ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्याचे काम सुरू आहे. आतापर्यंत बहुतांश शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम जमा झाली असून अजून उर्वरित शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता खरीप हंगामाच्या तोंडावरती बऱ्याच शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. पीक विम्याचे वाटप सुरू. मोठी बातमी, 10 कोटी शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार. पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता आता लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. सोबतच राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीएम किसान योजनेच्या हप्त्यासोबत नमो शेतकरी योजनेचा देखील आता हप्ता जमा होणार असल्यामुळे एकत्र 4000 रुपयांची रक्कम आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. शेतकऱ्यांची होत आहे पिळवणूक. महाडीबीटीवर 75 किलोचे प्रत्यक्षामध्ये फक्त 60 किलो बियाणे शेतकऱ्यांना मिळत असल्यामुळे सध्या शेतकऱ्यांमधून नाराजीचा सूर पाहायला मिळत आहे. बियाणांमध्ये आता तफावत. स्वस्त आयातीमुळे तुरीचा बाजार दबावामध्ये. हमीभावापेक्षा किमान 12 ते 15 टक्क्यांनी दर कमी असल्यामुळे तूर उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजी पाहायला मिळत आहे. स्वस्त आयातीमुळे तुरीचा दर दबावामध्ये. कर्जमाफीसाठी समिती तयार करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. अखेर बच्चू कडू यांच्या उपोषणाला यश. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी या मागणीसाठी प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केले होते. त्याचनुसार आता कर्जमाफी करण्यामध्ये येणार असल्याची माहिती राज्य सरकारने दिली असून आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी समिती तयार करण्यामध्ये येणार असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. त्यानुसार आता अखेर बच्चू कडू यांच्या उपोषणाला यश. मोती पिकवण्यासाठी सोने चांदी ठेवले गहाण. शेतकऱ्यांसमोर आर्थिक संकट. पेरणी काळामध्ये कर्ज न मिळाल्यामुळे उद्भवली स्थिती. शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर. कर्जमाफीच्या आशेने शेतकऱ्यांनी बँकेचे कर्ज भरले नाही, त्यामुळे आता थकबाकीदार झाल्यामुळे बँकांनी कर्ज नाकारले. यामुळे आता शेतकरी संकटामध्ये पाहायला मिळत आहेत. सोबतच शेतकऱ्यांना पैशांची गरज. पीक विम्यासंदर्भातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. लक्षपूर्वक ऐका. आता 1780 कोटी रुपयांचा पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता यामध्ये कोणकोणते जिल्हे आहेत ते देखील मी सांगणार आहे. त्यापूर्वी चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या देखील जिल्ह्याचे पीक विम्यासंदर्भातील अपडेट तुम्हाला पाहायला मिळणार आहे. फक्त चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सध्या तरी आता जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड आणि परभणी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती 1780 कोटी रुपयांच्या पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली. मृगाच्या पावसानंतर कापूस मका लागवड सुरू, शेतकरी व्यस्त पाहायला मिळत आहेत. आता राज्यामध्ये देखील शेतकरी खरीप हंगामाच्या कामामध्ये व्यस्त झाले असले तरी आता कर्जमाफी केव्हा होणार, सोबतच पीक विमा कधी मिळणार, नमो शेतकरी योजनेचा हप्ता कधी मिळणार असा देखील प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये उपस्थित आहे. मात्र आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपणार असून नमो शेतकरी योजनेचा आणि पीएम किसान योजनेचा हप्ता देखील याच महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता.
अनुदान अपहरणाप्रकरणी 10 ग्राम महसूल अधिकारी निलंबित. अनुदान वितरणाच्या अपहरित रकमेबाबत प्राथमिक स्तरावर जिल्हा प्रशासनाने 10 ग्राम महसूल अधिकाऱ्यांचे निलंबन केले आहे. जालना जिल्ह्यातील प्रकरण पाहायला मिळत आहे. अनुदानाच्या घोटाळ्यामुळे अनेक शेतकरी आता लाभापासून वंचित राहत असल्याचे चित्र. शेतकरी संघटनेच्या प्रयत्नांना अखेर 2024-25 खरीप पीक विमा मिळण्यास झाली सुरुवात. नेवासा तालुका शेतकरी संघटनेच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांना आणि शेतकरी संघटनेच्या राज्य उपाध्यक्ष ॲड अजित काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या पाठपुराव्याला अखेर यश मिळाले असून सन 2024 सालातील खरीप पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्याचे काम सुरू झाले असल्यामुळे आता नेवासा येथील शेतकऱ्यांना चांगलाच दिलासा मिळत असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांना देखील आता खरीप हंगामासाठी पीक विम्याची गरज होती, त्यानुसार अखेर शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असून आता नेवासा तालुक्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची अपडेट पुढे पाहूया. कांदा धोरणासाठी 19 सदस्यीय समिती स्थापन, राज्य सरकारचा निर्णय, शेतकऱ्यांच्या हित जोपासण्याला होणार आहे मदत. राज्य सरकारच्या निर्णयामुळे आता शेतकऱ्यांना दिलासा. कांदा धोरणासाठी 19 सदस्यीय समिती आता स्थापन होणार. सोयाबीन दरासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बाजार समिती परतूर या ठिकाणी सोयाबीनची 8 क्विंटलची आवक झाली होती, तर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी दर 4180 रुपये, जास्तीत जास्त दर 4290 रुपये आणि सरासरी दर 4250 रुपयांचा मिळाला. विदर्भामध्ये पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज. कोकणामध्ये देखील मुसळधारीची शक्यता पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर आता मान्सूनचा वेग वाढत असल्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. सोबतच आता राज्यातील शेतकऱ्यांनी ओलीनुसार पेरणी करून घ्यावी अशी देखील आता शेतकऱ्यांना आव्हान करण्यामध्ये येत आहे, कारण की आता राज्यामध्ये पुढील 5 दिवस चांगलाच पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत असल्यामुळे शेतकऱ्यांनी कामे उरकून घ्यावी असे आवाहन. डिजिटल कृषी पायाभूत सुविधांसाठी 6000 कोटी रुपये PM किसान पीक विमा किसान क्रेडिट कार्ड आयडीशी जोडण्यामध्ये येणार आहे. शेतकऱ्यांसाठी देखील राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. डिजिटल कृषी पायाभूत सुविधांसाठी 6000 कोटी रुपयांची तरतूद करण्यामध्ये आली असल्यामुळे याचा चांगला शेतकऱ्यांना आता फायदा होणार आहे. 6 महिन्यांनी धान बोनस आला, आता चुकारे कधीपर्यंत मिळणार शेतकऱ्यांचा प्रश्न पाहायला मिळत आहे. सध्या तरी आता धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी 20,000 रुपयांची रक्कम जमा करण्याचे काम सुरू असल्यामुळे आता शेतकऱ्यांना काहीसा दिलासा मिळत असल्याचे चित्र. सांगली जिल्ह्यातील 43,000 शेतकऱ्यांना पीक कर्ज वितरित. यंदाच्या खरीपासाठी सांगली जिल्ह्यात जिल्हा बँकेसाठी 93,367 शेतकऱ्यांना 1,133 कोटी 56 लाख इतके लक्ष्यांक आहे. आतापर्यंत 43,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक कर्ज वाटपाचे वितरण पूर्ण.
शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा आणि तालुका कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा, जेणेकरून तुमच्या तालुक्यासंदर्भातील आणि जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यासाठी आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या किंवा काळ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट आली की सर्वात अगोदर तुम्हाला या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.